MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
नंदीग्राम एक्सप्रेसने कटून युवकाच्या शरीराचे दोन तुकडे. चिखलगाव ते नांदेपेरा रोड रेल्वे क्रॉसिंग दरम्यान घडला भयंकर अपघात. मुंबई ते बल्लारशाह जाणारी नंदीग्राम एक्सप्रेस समोर कटून एका युवकाचा मृत्यू झालाय. सदर घटना गुरुवार सकाळी जवळपास पावणे बारा वाजताच्या दरम्यान चिखलगाव ते नांदेपेरा रेल्वे क्रॉसिंग दरम्यान हा भयंकर अपघात घडलाय. अपघातात युवकाच्या शरीराच्या पोटाचे दोन तुकडे झाले. मृत युवकाजवळ आढळलेला मोबाईल व ओळखपत्रावरून त्याचे नाव शिवबालक पटेल, वय वर्षे एकोणतीस, राहणार रिवा, मध्य प्रदेश असल्याचे निष्पन्न झाले आहे. मृतक हा यवतमाळ रोडवरील एका बियर बारमध्ये वेटर म्हणून कामावर असल्याची माहिती समोर आली आहे. अपघाताची माहिती मिळताच रेल्वे पोलीस घटनास्थळी पोहोचले. मृतदेहाचा पंचनामा करून पोस्टमॉर्टमसाठी ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आले आहे. या घटनेमुळे नंदीग्राम एक्सप्रेस तब्बल अर्धा तास उभी करण्यात आली. मृतदेह बाहेर काढल्यानंतर रेल्वे पुढे रवाना करण्यात आली. प्रत्यक्षदर्शींच्या म्हणण्यानुसार अपघाताच्या काही वेळापूर्वी सदर युवक हा मोबाईलवर बोलत रेल्वे रुळावर फिरत होता. तसेच रेल्वे रुळाला लागून असलेल्या एका घराच्या बाहेर ठेवलेल्या बाल्टीमधून त्याने पाणी पिले. त्यामुळे युवकाने स्वतः रेल्वेच्या समोर झोपून आत्महत्या केल्याचा प्राथमिक अंदाज लावण्यात येत आहे.